शितोळे अंकली येथे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा साडेसातशेवा जन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. शितोळे अंकली येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये श्री विठ्ठल देवस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे अंकलीकर सरकार यांच्या आधिपत्याखाली अखंड श्री हरिनाम सप्ताह व ग्रंथराज माऊली श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा तसेच संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा साडेसातशेवा जन्मोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. बुधवार दिनांक तेरा रोजी सकाळी आठ वाजता विनापूजनानं या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. दररोज पहाटे चार वाजता श्रींची काकड आरती, सकाळी आठ वाजता श्री ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी पाच वाजता हरिपाठ, सायंकाळी सहा वाजता प्रवचन, रात्री नऊ वाजता कीर्तन व रात्री अकरा वाजता हरिजागर भजन असे विविध कार्य धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. ग्रंथराज माऊली ज्ञानेश्वरी पारायणाची सेवा हरिभक्तपरायण महेश सुतार महाराज यांनी पार पडली. प्रवचनकार म्हणून हरिभक्तपरायण बाळगोंडा पाटील महाराज, रमेश कोले महाराज, सूर्यकांत पाटील महाराज, ज्ञानेश्वर बाणे महाराज, बाळू साजने महाराज, महेश सुतार महाराज, तर कीर्तनकार म्हणून हरिभक्तपरायण जनार्दन पाटील महाराज, इराणा गोकावे महाराज, ज्ञानेश्वर माने महाराज, सुभाष शेवाळे महाराज, बसू महाराज, आनंद जाधव महाराज, लक्ष्मण राजगुरू महाराज आदींनी सेवा केली. कृष्ण जन्माष्टमीनिमित्त उर्जितसिंहराजे शितोळे सरकार यांनी प्रवचन केलं. बुधवार दिनांक वीस रोजी हरिभक्तपरायण महेश सुतार महाराज यांचं कालाकीर्तन झालं. सकाळी दहा वाजता रामकृष्ण हरीच्या गजरात दिंडी काढण्यात आली. विठ्ठल मंदिरातून सुरुवात झालेली ही दिंडी शितोळी सरकार यांच्या राजवाड्यात आगमनानंतर गावातील प्रमुख मार्गावर नगर प्रदक्षिणा करून पार पडली. गावकऱ्यांनी पाणी घालून व औक्षण करून दिंडीचं स्वागत केलं. यावेळी माऊलींचे दोन्ही अश्वसेवेस हजर होते. महाप्रसादानं या सोहळ्याची सांगता झाली.